लग्न म्हणजे दोन माणसांचे एकत्र आयुष्य घालवण्याचं नातं. पण अनेक वेळा लग्नानंतर स्त्रीला स्वतःचे हक्क माहीतच नसतात. अनेक स्त्रिया अत्याचार सहन करतात, आर्थिकदृष्ट्या अवलंबून राहतात किंवा फक्त समाज काय म्हणेल या भीतीने गप्प राहतात. पण आता वेळ आली आहे आपले हक्क जाणून घेण्याची. आज आपण पाहणार आहोत भारतामध्ये विवाहित महिलांचे कोणते कायदेशीर अधिकार आहेत. भाग 1, समानतेचा अधिकार, राईट टू इक्वॅलिटी, आर्टिकल 14 आणि 15. भारतीय संविधानानुसार प्रत्येक नागरिकाला समानतेचा अधिकार आहे. स्त्री पुरुष दोघांनाही कायद्यापुढे समान वागणूक दिली जाते. म्हणजेच वैवाहिक आयुष्यात पत्नीला पती इतकेच हक्क आहेत, निर्णय घेण्याचा, मालमत्तेचा, शिक्षणाचा आणि स्वाभिमानाने जगण्याचा. भाग 2, पतीकडून देखभाल मिळवण्याचा हक्क, राईट टू मेंटेनन्स, सेक्शन 144 BNS. जर पतीने पत्नीचा खर्च उचलला नाही आणि ती स्वतः कमवू शकत नसेल तर BNSS च्या कलम 144 अंतर्गत तिला मेंटेनन्स म्हणजेच देखभाल मागण्याचा अधिकार आहे. कोर्ट पतीच्या उत्पन्नानुसार प्रत्येक महिन्याची रक्कम ठरवते आणि ती पतीने ती न दिल्यास त्याच्यावर दंड किंवा शिक्षा होऊ शकते. भाग 3, अत्याचाराविरुद्ध संरक्षणाचा हक्क, protection against domestic violence. Domestic violence act 2005 नुसार कोणत्याही प्रकारचा शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि लैंगिक किंवा भावनिक छळ हा गुन्हा आहे. या कायद्याखाली स्त्रीला मिळणारे हक्क: पहिला आहे संरक्षण आदेश, दुसरा निवास हक्क, आर्थिक सहाय्य, तात्पुरता देखभाल, पालकत्व आणि ताबा. हा कायदा विवाहित स्त्रियांना पतीकडून किंवा सासरच्या मंडळीकडून होणाऱ्या त्रासापासून संरक्षण देते. भाग चौथा, पतीच्या मालमत्तेत राहण्याचा हक्क, right to residence. Domestic violence ऍक्टनुसार पत्नीला तिच्या शेअर हाऊसहोल्ड मध्ये राहण्याचा हक्क आहे. म्हणजेच ते घर पतीच्या नावावर असो वा सासऱ्यांच्या, पती तिला घराबाहेर काढू शकत नाही. भाग 5, पतीच्या मृत्यूनंतर वारस हक्क, right to property and inheritance. Right to property and inheritance, Hindu Succession Act 1956 नुसार जर पतीचा मृत्यू झाला तर पत्नीला त्याच्या मालमत्तेवर कायदेशीर हक्क असतो. पत्नीच्या तिच्या पतीच्या मालमत्तेत मुलं, मुली, आई वडील त्याचबरोबर समान हिस्सा मिळतो. म्हणजेच पत्नी फक्त नावापुरती वारस नाही, तर ती कायद्याने समान हक्काची मालक आहे. भाग 6, सन्मानाने जगण्याचा हक्क, right to live with the dignity, article 21. भारतीय संविधानाच्या कलम 21 नुसार प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने जगण्याचा आणि सुरक्षित आयुष्याचा अधिकार आहे. लग्नानंतर स्त्रीला तिचं स्वतःचं अस्तित्व, करिअर आणि निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य आहे. भाग 7, घटस्फोट घेण्याचा आणि पुन्हा लग्न करण्याचा हक्क, right to divorce and remarriage. Hindu marriage act नुसार जर पतीने क्रूरता केली, देखभाल दिली नाही किंवा डेझर्शन, त्याग केला, तर पत्नीला घटस्फोट घेण्याचा हक्क आहे. घटस्फोटानंतर ती पुन्हा लग्न करण्यास स्वातंत्र्य आहे. तिच्यावर कोणत्याही सामाजिक किंवा कायदेशीर प्रतिबंध नाही. भाग 8, पतीच्या विमा, पेन्शन आणि बँक खात्यावरील हक्क. जर पती सरकारी कर्मचारी असेल तर पत्नीला त्याच्या मृत्यूनंतर पेन्शन, ग्रॅच्युटी, विमा रक्कम, PF वर हक्क मिळतो. अनेकदा या लाभासाठी पत्नीला कायदेशीर वारस म्हणून नोंदणी केली असावी लागते. त्यामुळे प्रत्येकाने कागदपत्र वेळेवर तपासून ठेवावीत. भाग 9, मुलांच्या ताब्यांचा हक्क, right to custody of children. घटस्फोट किंवा विभक्त राहिल्यानंतर मुलांचा ताबा कोणाकडे राहील हे न्यायालय ठरवते. Indian Guardians and Ward Act नुसार लहान मुलं बहुधा आईकडे ठेवली जातात, कारण तिच्याकडे नैसर्गिक संगोपनाचा अधिकार आहे. लग्नानंतर स्त्रीचे हक्क संपत नाहीत, उलट ते आणखी वाढतात, कारण ती एका नात्याची, घराची किंवा समाजाची जबाबदारी घेत असते. कायदा प्रत्येक विवाहित स्त्रीला सांगतो, तू पत्नी आहेस, पण त्याच वेळी तू स्वातंत्र्य नागरिक आहेस. तुला सन्मानाने जगण्याचा, सुरक्षतेचा आणि न्याय मिळवण्याचा पूर्ण अधिकार आहे. जर तुम्हाला या विषयावर अधिक माहिती हवी असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.